गुन्ह्यांचे प्रमाण जास्त असून सुद्धा पोलीस तपास कार्यात कमी पडायचे नाहीत. मुळापर्यंत जाऊन आरोपींच्या मुसक्या आवळायचे. याचे कारण म्हणजे पोलीस खात्याचे, सरकारी यंत्रणेचे त्यावेळी राजकीयकरण झालेलं नव्हतं. त्यावेळी सरकारी यंत्रणा किंवा पोलीस यंत्रणा ही भाजपमय झालेली नव्हती. त्यावेळचे IAS, IPS अधिकारी राजकारण्यांना घाबरत नव्हते. किंबहुना बेकायदा कामे करण्यास पुढाऱ्यांना नकार देण्याची हिंमत त्यावेळच्या पोलिसांमध्ये होती. कायदा व सुव्यवस्था हाताळणं, जनतेचं हित लक्षात घेणं यासाठी पोलीस प्राधान्य द्यायचे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतः आर. आर. पाटील यांनीच पोलीस खात्याचं मनोबल वाढवलं होतं. पुढारी असो अथवा कुणीही असो, बेकायदा सूचनांचं पालन करायचंच नाही अशा सूचना आर. आर. पाटील यांनी केलेल्या होत्या. त्यामुळं आर. आर. पाटील वगळता अन्य कोणत्याही मंत्र्यांची पोलीस ठाण्यात दबावासाठी फोन करायची हिंमत होत नव्हती. आता मात्र मोहित कंबोज सारखा उपटसुम सोम्या गोम्या सुद्धा प्रतिगृहमंत्री असल्यासारखा बेंबीच्या देठापासून बोंबलत असतो. असले हे दीडशाने सोशल मीडियात थैमान घालतात, कुठल्या तरी थातुरमातुर प्रकरणात पोलिसांना अक्कल शिकवत बसतात. आर. आर. पाटील यांच्या कार्यकाळात कुठल्याही स्वपक्षीय मोहित कंबोज, नितेश राणे किंवा गोपीचंद पडळकर अशांचा थयथयाट पाहायला मिळायचा नाही.